हे मुकेश अण्णांच्या पोरग्याचं प्री वेडिंग फोटोशूट, हे नितू काकूच्या पोरग्याचं प्री वेडिंग फोटोशूट, बघा बघा, नटी नाचाल्या, ही नाचाल्या, सुहाना आलती, सुहाना असं केली, तसं केली. मला सांगा, ज्या सुहानाला हिनी रक्कम सांगा लावली त्या सुहानाला पैसे देताना मी होतो. 21,200 रुपये त्या बाईला ॲडव्हान्स दिले, 2200 रुपये शिल्लक राहिल्यात. 50,000 आवरलंय. चुकून त्या कार्यकर्त्याला सांगितले, मोठमोठ्या इंस्टाग्रामवरला तर सांगितलं, पोस्ट टाकणाऱ्यासनी सगळ्यांनी सांगितलं की तुम्हाला बाबांनो पोस्ट टाका, एवढं एवढं देतो म्हटल्यावर काय अडचण काय आहे? पण I am not बिकाऊ, I am not fake creator in social media. Abhi Rokade मला म्हणाले, फोटो टाक आब्या आणि असं असं टाक आणि साड्यांचं म्हणून माझ्याकडे काय दिलं तर साड्या आणि ज्वेलरीचं सगळं तू टाकायचं आणि सगळं कशाला म्हणलं? Why am you in support in काय कशाबद्दल म्हणलं? मला सांगा, प्री वेडिंग फोटोशूटच्या मागच्या 15 दिवस आधी आम्ही गेलोय गांधीनगरला आणि इचलकरंजीला. होलसेलवाली दोन माझ्या ओळखीचे आहेत, तिथं ज्वेलरी घेतली हो. 9,000ची ज्वेलरी घेतली तिथं. 50 रुपयाला एक ते नसते काय कानातलं, ते जात तसली घेतली राव. आणि लोकांनी सांगा, आब्या आब्या, दोघं जण मला डोळ्या मारलं. म्हणलं कशाला मी काय बोलू म्हटलं, मला अंडागिरी ओल्ड मंकचं भरघोस यश आलं की मी कशाला काय बोलू म्हटलं. ज्वेलरी आपल्या रोकडीतनं सगळी नेल्या, काय काय विषय नाही आहे. अजून मांडववाल्यांचे पैसे दिले. मी म्हणलो अभि रोकडेनं 1200 रुपये अंडर पॅन्ट काढल्या, कोण पॅन्ट काढून बघणार आहे काय? कोण बघणार आहे? अहो, हिनी बुकना केल्या तो तुम्हाला सांगतो. तुम्हाला अभि रोकडेनं फोटो दिला, कसं वाटतंय? हे नातका नातका नाही दिला की बुक्का. तसं लई जणांनी नाराज करून लई जणांनी खुश केल्या तिने. तुम्हाला एवढं देतो, तुम्हाला तेवढं देतो, माझी पोस्ट टाका, आमचं असं, आमचं तसं. तुम्हाला सांगतो, बारा किती 2000 मेनू होतं म्हणजे जेवणात. 2000 मेनू, 2000 मेनू. मला सांगा, 17 ते 18 चुली पेटवल्या त्या. तीन प्रकारची आमटी, पाच प्रकारचा भात, <clears throat> Ratnagiri 24, basmati, तोकडा, कोलम असं करून चार फीट चुली पिटल्या. तांदळाचा प्रकार झालं इथंच 10. नाचना पापड, रोस्टेड पापड, कोल्हापुरी पापड, सांडगं पापड, हं? खराट पापड, शाबू पापड, किती झालं हो? इथंच झालं सात मेनू. असं मेनूचा प्रकार वाढवून तिने 2000 मेनू म्हणतात. काही नाही, खोबऱ्याची बर्फी, गुळाची बर्फी, डिंकाचं लाडू, चिक्की गुडदाणी असं करून मेनू. मेनू लय मोठं नव्हतं, 2000 मेनू नव्हतं. मला विचारा, मी बघितलंय 86 किलो तांदूळ, 12 किलो गरा, तीन पात्याला आमटी आणि 15 प्रकारचं लोणचं. मला सांगा, लोणचं कुठलं कुठलं? सांडगं, हे काय आंब्याचं लोणचं, फणसाचं लोणचं, मुळ्याचं लोणचं, असं करून प्रकार झालंच की हो. असं करून 2000 प्रकार, बाकी काही नाही. तिने 2000 प्रकार फक्त केले. मला सांगा, जेवणात जर तुम्ही निळं वाटाणं, लाल वाटाणं, पिवळं वाटाणं, गुलाबी वाटाणं असं करून जर कलर वाढवून जर वाटाणं मेनू वाढलंच की नाही वाटलं काय? वाढणार ना कलरचं वाटाणं बिटाणं सगळं आल्यात हो आता आल्यात. तुम्ही काही काय तुम्ही डोक्यात घेऊ नका त्यांचं लय मोठं लग्न आलं. दोन त्यांच्या किती संपत्तीतला 1% खर्च केला म्हणून 100 कोटीचं लग्न. आत्ता पहिला हिशोब देऊन द्या. मांडववाल्यांचं माझ्याकडं आहे, मेकअपवाल्या बाईचं माझ्याकडं आहे, इचलकरंजीतल्या बाईनंच मेकअप केल्या, सगळ्या बायकांचं मेकअपचं माझ्याकडं आहे, कोणाकोणाला रंगीवले आणि कोणाकोणाला बिन रंगीवता लाल भडक झाले ते सगळं माझ्याकडं आहे. अहो लग्नात राव प्री वेडिंग फोटोशूट स्टेजवर चालू आहे. खाली आलिया पोरगीला ताकीद केलं, आलियाच्या म्हणलं, आलियाला म्हणलं पोरगीला तेवढी घे म्हणलं. पोरगी म्हणलं ह्याच्या पायरीवर राव, स्टेजच्या पायरीवर तिथं संडास केली. पोरगीनं संडास केल्यावर जी नीतू काकू आली, काय काय असल्याच आहे त्या ना बंड बोड्याच्या आहे त्या आणि असण्या अकलाच नाही त्या आल्या त्या इकडं फोडकावण्या आणि निचकावण्या आणि कुचकावण्या चालू केली. तिनं लागल्या शिव्या द्यायला. आलिया भट रुसली, आलिया भट रुसली. आलिया भटला नेलं वडापमध्ये बाहेर, ती वडाप आली ना सगळी 5-6 जण, त्यासनी इष्टातच आणले की ती बसली रडत. रणवीर कपूर आला, कोण माझ्या बायकोला बोललो, कोण माझ्या लेकीला बोललो, तुझी लेक म्हणलं मांडवात हागल्या म्हणलं, काय करतोस काय करतोस काय म्हणलं तू, तुझी लेक म्हणलं मांडवात हागल्या म्हणलं. बोंबा बोंब सगळी. ती दोघं जण दंगा धुडकूस तवर टायगर श्रॉफला कोण सोड्यातनं वडका पाजला. त्याला वडका पाजला, अय बिडू मेरा बच्चा आहे तू, त्याला बच्चा आहे तू, त्याला उभा राहीना. त्यानं तंबाखू धरलेली जॅकी श्रॉफनं, त्याला म्हणतो मांडवा थुकू नको. तिकडं अजय देवगणनं पुडी खाल्लेली, तो अजय देवगण पुडी खाऊन पाच पाच थुकाला. तिची गडपड धरली मुकेश अण्णांच्या थोरल्या भावानं, थोरल्या भावानं मुकेश अंबानीची गडपड धरल्यावर नीतू काकू आली, त्यासनी सोडा. त्यांनी घेतला संशय, त्यासनी सोडा म्हणजे त्यांना त्यांना तुम्ही लई पाठीशी घालतायसा. आम्ही म्हणलं सांगतो ऐका, तसं काय नाही. मला सांगा, जेवणं केल्यात एवढं भर सगळं झालंय, जेवण कमी पडण्याचा अर्थ काय, कारण काय? नीतू काकूनी सचिन तेंडुलकरला डबा भरून दे, रेखाला डबा भरून दे, हेमा मालिनीला 3 कप्या डबा भरून दे, धर्मेंद्रला 3 कप्या डबा भरून दे, सगळ्यांनी डबा भरून जेवण दिल्यावर राहणार आहे काय जेवण? नाही राहणार. अहो त्या टायगर श्रॉफला नको नको म्हणताना ओडका पण 90 पाजल्यात, उन्हाचा रग असला, मांडवा जे घुमायला लागला का नाही, गार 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 फिरला, आमटीचं पात्याला पडलं, सांडग्याचं पात्याला पडलं, सगळं राट रिबीट. ह्याला तंबाखूची किक बसली, आपल्या जॅकी श्रॉफला तंबाखूची किक बसली, त्याला काय कळना काय काय नाही. लईत लई मी सांगतो 12 ते 15 लाखात लगीन आवरलंय, दागिन्या आणि मांडवा बिडवा सकट. फक्त या अफवा आहेत. अंबानी सरांनी फक्त काय केलं, मोठमोठ्या टॉपच्या पेजवाल्यांना धरलं, माझं लग्नास टाका, माझ्या लग्नास टाकून टाका, माझ्या लेखास फेमस करा, माझ्या लेखास फेमस करा. मला सांगितलेलं तिने टावेल टोपी नारळ आणि 2200 रुपये देतो. I am not बिकाऊ फॉलोअर्स आणि I am creator म्हणून सांगितलं मी, का तर टोटल इंग्लिश बोलू द्या सांगा. अहो नाही हो, तुम्हाला पटणार नाही. रेखान डबा भरून नेली, ह्या ममालने डबा भरून नेली, सगळ्यांनी डबा भरून जेवण दिलं, राहणार काय हो? काय राहणार आहे जेवणात आणि काय राहणार आहे मांडवात? काय काय नाही. गांधीनगरमधनं ज्वेलरी नेल्या, साड्यांचं तुम्हाला सांगतो, पेरावाची साडी लईत लई लईत लई 85 रुपयाची एक साडी आहे बघा, 85 रुपयाच्या साड्या अशा मला सांगतो 70 साड्या आहेत, 70 साड्या आहेत आणि 120 काहीतरी 120 पॅन्ट पीस आणि 60 कापड असं काहीतरी, असं ते काहीतरी 70 कापड आहेत, दुसरं काही नाही आहे. फक्त ह्या सगळ्या अफवा आहेत. आणि तुम्हाला नसलं पटत तर कधी पण या, कुठे कुठे कोणाला द्यायचं आहे, कोणाकोणाला द्यायचं, सगळं हिशोब माझ्याकडे. आता मी इथं चालू आहे, मला पण लय काय लय विषय बोलायला नाही. दारात ती कार्यकर्ते नीतू काकू दारात जाई लोटा लागल्या. मग मी पहिला सांगितलेलं ह्यासनी, मी पहिला सांगितलेलं आहे ना. मग गोविंदा ती वाकायला आल्यात ना, सकाळपासून गच आहे ती, अजून लग्नाची पूजा नाही, लगीन बी नाही अजून, तर बुकना उडालाय ना.